नमस्कार, आर न्यूजच्या शुक्रवार दिनांक एकतीस ऑक्टोबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेटचा दर आहे एक लाख वीस हजार आठशे, बावीस कॅरेटचा दर एक लाख अकरा हजार एकशे चाळीस, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख एकोणपन्नास हजार पाचशे रुपये.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात ॲट्रॉसिटी प्रकरणांमध्ये वेळेत दोषारोपपत्र दाखल करण्याचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांचे निर्देश, पीडितांना सर्व स्तरांवर मदत करण्याचे आवाहन. जिल्हा दक्षता आणि संनियंत्रण समितीच्या बैठकीत विविध प्रकरणांचा आढावा. चंदगड पोलिसांची मोठी कारवाई, आठ लाखांची गोवा बनावटीची दारू जप्त, एकूण बेचाळीस लाखांचा मुद्देमाल हस्तगत, सहा जणांना अटक, चौघे फरार. पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांच्या नेतृत्वाखाली गेल्या दोन वर्षातील मोठी कारवाई. चव्हाणवाडी परिसरातील तीन मंदिरे चोरट्यांनी फोडली, सुमारे पावणे दोन लाखांचे दागिने आणि रोकड मुद्देमाल लंपास, गुन्हा नोंद, श्वान पथकासह पोलिसांचा तपास सुरू. आजरा पटेल कॉलनीला त्वरित पाणीपुरवठा सुरू करण्याबाबत लेखी हमी मिळाली. अन्याय निवारण समितीचे ठिय्या आंदोलन मागे, आठ दिवसांपासून बंद असलेला पाणीपुरवठा पुन्हा सुरू होणार. दुर्गम भागातील नागरिकांना दर्जेदार आरोग्य सेवा मिळावी यासाठी शिवसेनेचा पुढाकार. युवा नेते प्रताप पाटील यांच्या नेतृत्वाखाली पदाधिकाऱ्यांची ग्रामीण रुग्णालयाला भेट, डायालिसिस युनिट आणि नवीन इमारतीची मागणी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडे. सर्पनाला बुडीत क्षेत्रातील प्रकल्पग्रस्तांना अठ्ठावीस क निवाडा मंजूर, सुमारे पाच कोटी रुपयांचा निवाडा झाल्याने प्रकल्पग्रस्तांमध्ये समाधान. नवीन वसाहतीतील रस्ते, पाणी, गटर्स, दिवाबत्ती सुविधा पुन्हा सुस्थितीत करण्याची ग्वाही. कर्नाटकातील मराठी भाषिकांवरील अन्यायाच्या निषेधार्थ शिवसेनेचे तीव्र आंदोलन. एक नोव्हेंबर रोजी शिनोळी फाट्यावर काळा दिन पाळला जाणार. शिवसेना जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे यांच्या नेतृत्वाखाली निदर्शने होणार. युनायटेड करंडक फुटबॉल स्पर्धेत दिल्लीचा सुदेवा एफ सी विजेता, केरळ उपविजेता. गोव्याने मंगळूरचा पराभव करून तिसरा क्रमांक पटकावला. दिल्लीच्या इजाजला स्पर्धावीर खोंगसाईचा निर्णायक गोल ठरला विजयाचा आधार. आजरा अर्बन बँक नाम जोशी मार्ग शाखेत देवदिवाळी आणि फराळ कार्यक्रम उत्साहात. सभासदांसाठी आयोजित या कार्यक्रमाला मान्यवरांची उपस्थिती. सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त सर्वांना संचालक मंडळाकडून निमंत्रण.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.